मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काल तिरंगा यात्रा पार पडली आणि तशीच तिरंगा यात्रा जी आहे ते अंबाजोगाईमध्ये पार पडते. माझ्यासोबत नमिता मुंदडा आहेत. काल मुंबईमध्ये तिरंगा यात्रा पार पडली, मंत्री पंकजा मुंडे देखील उपस्थित होत्या, आज या ठिकाणी पार पडते, काय प्रतिक्रिया?
अख्ख्या देशभरामध्ये ही तिरंगा यात्रा हे आयोजित होत आहे, कारण आपल्या सर्व ही जी यात्रा आहे ही कुठल्या पर्टिक्युलर पक्षाची नाही, पण ही यात्रा सर्व लोकांची आहे. सर्व जे भारत देशाचे नागरिक आहेत सगळ्यांच्या मनामध्ये कुठेतरी जे आता 2-3 दिवसापासून आपण बघत आहात की जेव्हा 22 एप्रिलला पहलगामचा अटॅक झाला, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने आपल्या भारत देशाने ह्या अटॅकचं उत्तर दिलं आणि पाकिस्तानशी युद्धला गेलं, तर तेव्हापासून सगळ्यांच्या मनामध्ये, सगळ्यांच्या नागरिकांच्या मनामध्ये अशी एक भावना होती की आपल्याला सुद्धा आपल्या देशासाठी काही.